नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. आज मी आपल्याला देगलूर तालुक्यातील श्री खंडोबा व अहिल्यादेवी मंदिर ह्याचं दर्शन घडवणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, हे आहे खंडोबाचं मंदिर व अहिल्यादेवींचं मंदिर. हे पहा, अहिल्यादेवींची मूर्ती ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूपच सुंदर असा परिसर आहे. सर्व बाजूनं सुंदर अशी झाडं लावलेले आहेत आणि हे मंदिर आपण पाहू शकता, मंदिराचा कळस पाहू शकता. आहे देगलूर तालुक्यातील एक सुंदर असं मंदिर. हे एकदम मी आपल्याला जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी पुण्यश्लोक जय मल्हार जय अहिल्या असं लिहिलेलं आहे. तर मी आपल्याला या ठिकाणी जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. आपण पाहू शकता, पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं हा मंदिर आहे. खूपच सुंदर या ठिकाणी बनवलेलं आहे. पहा, त्यांच्या हातात तलवार व पाठीवरती ढाल दिसते. हे सर्व ठिकाणी आपल्याला झाडांनी नटलेलं मंदिर दिसेल. घोडा त्यांचा खूप सुंदर असा घोडा आहे व अहिल्यादेवी त्यावरती विराजमान आहेत. आपण पाहू शकता, हा ध्वज पण त्या ठिकाणी लावलेला आहे. खूपच सुंदर या ठिकाणी मंदिर आहे. हा आहे श्री खंडोबांचं मंदिर. मी आपल्याला एकदम जवळून दाखवायचा प्रयत्न करतो खंडोबाचं मंदिर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हा आहे श्री खंडोबा, महाराष्ट्रातील एक प्रमुख असं देव.